कर्माचं फळ. विलासराव रोजप्रमाणे आजही भाजी घेण्यासाठी बाजारात गेले होते. दुकानातून भाजी घेत असतानाच मागून त्यांना एका भिकाऱ्याचा आवाज येतो, दे दे रे बाबा, देवाच्या नावाने काहीतरी दे. दोन दिवसापासून उपाशी आहे, काही खाल्लं नाही मी. विलासरावांनी मागे वळून बघितलं आणि अचानक त्यांच्या तोंडून शब्द बाहेर पडले, सुरेश तू? हे ऐकल्यानंतर भिकारीसुद्धा थरथर कापू लागला. त्याने डोळे वर करून विलासरावांकडे पाहिलं तेव्हा त्याच्या डोळ्यातून अश्रूंचा पूर वाहू लागला आणि तो म्हणाला, दादा तू? हो मीच. अरे पण तुझी ही अवस्था कशी झाली? विलासरावांनी घाबरून त्या माणसाला विचारलं. दादा, ही सगळी माझ्या कर्माची शिक्षा आहे. मी तुझ्याबरोबर किती चुकीचा वागलो होतो तेव्हा. बहुतेक देवाने त्याची शिक्षा मला दिली आहे. एवढं बोलता बोलता तो माणूस बेशुद्ध पडतो. त्याला बेशुद्ध पडलेल्या अवस्थेत पाहून विलासराव अजूनच घाबरतात आणि पटकन आपल्या मुलाला रोहनला फोन करून बोलावतात. दहा मिनिटात रोहन पण तिथे पोहोचतो. विलासराव आणि रोहन त्या माणसाला हॉस्पिटलमध्ये घेऊन जातात. डॉक्टर त्या माणसाला तपासतात आणि सांगतात की काळजी करण्याची काही गरज नाही. त्यांनी बहुतेक दोन चार दिवसापासून काहीही खाल्लेले नाही, म्हणून कमजोरीमुळे चक्कर आली आहे त्यांना. थोड्या वेळातच ते शुद्धीवर येतील, तुम्ही काळजी करू नका. तेव्हा रोहन म्हणतो, बाबा तुम्ही घरी जा, मी इथे आहे. ते शुद्धीवर येताच मी तुम्हाला फोन करून कळवतो. आपल्या मुलाचं बोलणं ऐकून विलासराव घरी जातात आणि आपल्या खोलीत जाऊन कपाटातून एक जुना फोटोंचा अल्बम काढतात आणि त्याच्याकडे पाहतच राहतात. पाहता पाहता ते भूतकाळातील आठवणींमध्ये रमून जातात की किती आनंदी कुटुंब होतं त्याचं. त्याच्या घरात आई वडील आणि ते स्वतः. परंतु जेव्हा विलासराव आठ वर्षांचे होते तेव्हा त्यांच्या आईला कॅन्सरच्या आजारामुळे मृत्यू झाला. मग विलासरावांचे वडील शामराव एकटे पडले होते. शामरावांना आता शेतात काम करण्याबरोबरच छोट्या विलासला पण सांभाळावं लागत होतं. नंतर पुढे शेजारी पाजारी आणि नातेवाईकांच्या सांगण्यावरून शामरावांनी दुसरं लग्न केलं आणि विश्वासला पण आई मिळाली. शामरावांची दुसरी बायको मीराबाई स्वभावाने खूप चांगली होती. त्या विलासवर आपल्या स्वतःच्या मुलाप्रमाणे प्रेम करायच्या. लग्नानंतर दोन वर्षांनी मीराबाईला एक मुलगा झाला. त्याचं नाव सुरेश ठेवलं. मीराबाई दोघांनाही सारखंच प्रेम द्यायच्या. परंतु जेव्हा सुरेश पाच वर्षांचा झाला तेव्हा एका बस अपघातामध्ये शामरावांचा मृत्यू झाला आणि घराची सर्व जबाबदारी विलासच्या खांद्यावर आली. विलास अजून स्वतः छोटा मुलगा होता, परंतु तरीही त्याने हिंमत सोडली नाही. विलासने स्वतःचे शिक्षण अर्ध्यातच सोडलं आणि आपल्या आई आणि लहान भावाची जबाबदारी घेतली. तो शेतात काम करून आपल्या कुटुंबाचं पोषण करू लागला आणि जेव्हा सुरेश शाळेत जाण्यायोग्य झाला तेव्हा विलासने त्याचं ॲडमिशन गावच्या सर्वात चांगल्या शाळेत केलं. आता विलास दिवसरात्र कष्ट करून आपल्या भावाच्या सर्व इच्छा पूर्ण करू लागला. विलासचं फक्त एकच स्वप्न होतं की त्याच्या भावाने चांगलं शिक्षण घेऊन एक चांगली नोकरी करावी, म्हणजे कुटुंबाची पैशांची चिंता मिटेल. कारण शेतीच्या उत्पन्नातून सर्वांचं भागणं आता कठीण झालं होतं. विलासने आपल्या भावाचं चांगलं भविष्य घडवण्यासाठी स्वतःची प्रत्येक इच्छा दाबून टाकली. आई जेव्हा विलासला लग्नासाठी विचारायची तेव्हा विलास म्हणायचा की आधी मी माझ्या भावाचं घर बसवीन आणि मग मी स्वतः लग्न करीन, नाहीतर माझ्या पत्नीची जबाबदारी पण माझ्यावर येईल. आणि सुरेशला नोकरी लागेल तेव्हा आम्ही कमवणारे दोन भाऊ असू घरात, मग घरात कुठल्याही गोष्टीची कमतरता भासणार नाही, मग मी लग्न करीन. एक दिवस आई म्हणाली, मला माहिती नाही बेटा, पण कधी कधी मला भीती वाटते की तुझ्या धाकट्या भावाचं भविष्य घडवण्यासाठी तू तुझं आयुष्य वाया घालवशील. आता तुझं लग्नाचं वय झालं आहे, मग पुढे तुझी इच्छा. आई, तू पण ना काही पण फालतू गोष्टींचा विचार करतेस. फक्त एकदा सुरेशला चांगली नोकरी लागू दे, मग बघ सगळं काही चांगलं होईल. विलास हसत म्हणाला. हळूहळू वेळ निघून गेली. सुरेशचे शाळेचे शिक्षण पूर्ण झाले. आता पुढच्या शिक्षणासाठी तो शहरात गेला. विलासने आपली शेती आणि घर सावकाराकडे गहाण ठेवून सावकाराकडून पैसे घेतले व सुरेशचे ॲडमिशन शहरातील नामांकित कॉलेजमध्ये केले आणि तिथे जवळच एका वसतिगृहामध्ये त्याची राहण्याची व खाण्यापिण्याची व्यवस्था केली. सुरेश आता शहरात राहून शिक्षण घेऊ लागला. आता विलास त्याच्या खर्चासाठी दर महिन्याला पैसे पाठवत होता. काळ आपल्या गतीने पुढे सरकत राहिला आणि विलासने केलेल्या मेहनतीचं फळ म्हणजे सुरेशला शहरातील एका मोठ्या कंपनीमध्ये मॅनेजरची पोस्ट मिळाली. जेव्हा विलासला हे कळलं तेव्हा त्याच्या आनंदाला पारावार उरला नाही. भावाला नोकरी मिळाल्याच्या आनंदाने त्याने गावभर मिठाई वाटली. माझ्या मोठ्या मुलाच्या इतक्या वर्षांचं कष्टाचं अखेर फळ मिळाल्याने मीराबाईंनाही खूप आनंद वाटला. आता सगळे सुरेश गावात येण्याची वाट पाहत होते, पण सहा महिने उलटून गेले तरी सुरेश गावात परत आला नाही. फोन केला तर म्हणायचा, दादा मी लवकरच परत येईन. इकडे सावकार रोज विलासच्या घरी येऊन धमकी देऊ लागला की जर पैसे परत केले नाहीत तर घराचा आणि शेतीचा ताबा घेईन. वाट बघता बघता एक दिवस विलासनेच फोन लावला आणि म्हणाला, अरे सुरेश, कधी येणार आहेस गावाला? मी आणि आई तुझी कधीपासून वाट पाहत आहोत आणि सावकार पण रोज रोज पैसे मागायला घरी येतो, त्याचे पैसे पण परत करायचे आहे. हे बघ दादा, तू मला परत इथे फोन करू नकोस. माझं लग्न माझ्या मालकाच्या मुलीशी झालं आहे आणि मी त्यांना तुझ्या आणि आईविषयी काहीही सांगितलेलं नाही. नाहीतर ते काय विचार करतील की मी इतक्या गरीब कुटुंबातील मुलगा आहे म्हणून. आजपासून तुमचा आणि माझा काहीही संबंध नाही. हे तू काय बोलत आहे सुरेश? मी आणि आईने तुझ्या उज्ज्वल भविष्यासाठी किती धडपड केली आहे हे तुला माहिती नाही का?
आणि तरी आज तू म्हणत आहेस की तुमचा आणि माझा काही संबंध नाही. विलास रागानेच म्हणाला. विलासचं बोलणं ऐकून सुरेश म्हणाला, मग त्यात काय मोठी गोष्ट आहे दादा? सगळे पालक आपल्या मुलांसाठी हे करतात आणि तुम्ही पण तेच केलं. आणि जर नोकरीचाच प्रश्न आहे तर मी माझ्या मेहनतीने इथे पोहोचलो आहे, म्हणून इथे परत फोन करू नकोस आणि मला विसरून जा की तुझा एखादा भाऊ पण आहे. असं म्हणून सुरेशने पुढचं काहीही न ऐकता फोन ठेवून दिला. भावाचं बोलणं ऐकून विलासच्या तर पायाखालची जमीनच सरकली. तो विचार करू लागला की ज्या भावाच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपण एवढे काबाड कष्ट केले, दुसरी जबाबदारी येऊ नये म्हणून लग्नही केले नाही, आज त्याच भावाने इतका मोठा धोका दिला आपल्याला. बिचाऱ्या म्हाताऱ्या आईला जेव्हा माहिती झालं तिने तर पलंगच धरला आणि काही दिवसातच आपल्या मुलाची वाट पाहता पाहता ती देवाघरी निघून गेली. पण मुलगा काही आला नाही. आता तर विलास खूप एकटा पडला होता. त्याचा देवावरचा विश्वासच उडाला होता. त्याला आपल्या जीवनात काहीच रस वाटत नव्हता. काही दिवसातच सावकाराने त्याचं घर आणि शेती ताब्यात घेतली आणि विलासराव आता वृद्धाश्रमात राहू लागले. परंतु वृद्धाश्रमात ते ना कोणाशी बोलायचे ना कोणाजवळ बसायचे. दिवसभर एकांतात बसून ते देवाला दोष देत असत. आता त्यांचा देवावरचा विश्वास उडाला होता. भावाच्या विश्वासघाताने त्यांना हादरून सोडलं होतं. त्या वृद्धाश्रमाचा मॅनेजर त्यांना रोज बघायचा. एक दिवस तो त्यांच्याकडे आला आणि म्हणाला, काका, तुमची हरकत नसेल तर मी तुम्हाला बाबा म्हणू शकतो का? आणि मला तुम्हाला माझ्या घरी घेऊन जायचे आहे. मॅनेजरचे ते बोलणे ऐकून विलासराव थक्क झाले आणि म्हणाले, बेटा, मुलं आई वडिलांना ओझं समजून वृद्धाश्रमात सोडून जातात आणि तू मला घेऊन जायचं म्हणत आहेस. तेव्हा तो मॅनेजर म्हणतो, मी माझ्या लहानपणीच माझ्या आईवडिलांना गमावलं होतं. आज माझ्याकडे सर्व काही आहे पण आईवडिलांचं प्रेम नाही. या प्रेमासाठी मी आयुष्यभर तळमळत आहे. पण माहीत नाही जेव्हापासून तुम्ही इथे आला आहात मला तुमच्यामध्ये माझ्या वडिलांची प्रतिमा दिसते. माझ्या वडिलांची सावली माझ्या डोक्यावर राहावी आणि माझ्या मुलांना पण आजोबांचे प्रेम मिळावे म्हणून तुम्ही आमच्यासोबत राहावं अशी माझी इच्छा आहे. आजपासून तुम्ही आमच्या घरी राहणार आहात बाबा. मला माहिती नाही. मॅनेजरचं हे बोलणं ऐकून विलासरावांच्या डोळ्यात पाणी आलं आणि ते विचार करू लागले की देवा, तुझी लीला अगाध आहे. माझ्या भावाने मला दूर केलं आणि हा अनोळखी मुलगा मला स्वतःचा बाप म्हणून घरी न्यायला आला आहे. फोन वाजला आणि विलासराव त्यांच्या भूतकाळातून वर्तमान काळात परत आले. त्यांनी फोन उचलला तेव्हा मुलगा म्हणाला, बाबा, तो माणूस शुद्धीवर आला आहे.
त्याला तुम्हाला भेटायचे आहे आणि तो तुम्हाला त्याचा भाऊ म्हणत आहे. तुम्ही लवकर या. मला काही कळत नाही. एवढं बोलून मुलाने फोन कट केला. विलासराव थोड्याच वेळात दवाखान्यात पोहोचले. विलासरावांना पाहून सुरेश त्यांचा पाया पडून माफी मागू लागला आणि रडत रडत म्हणाला, मी तुझ्यासोबत आणि आईसोबत जे काही केलं आज त्याची शिक्षा मला मिळाली आहे. माझा मुलगा आणि सुनेने सर्व काही स्वतःच्या नावावर करून मला घरातून बाहेर काढलं. कदाचित यामध्ये मुलगा आणि सुनेचा काही दोष नाही. ही तर माझ्या कर्माची शिक्षा आहे. त्यामुळे आज मला भीक मागावी लागत आहे. विलासरावांनी सुरेशला उठवले आणि म्हणाले की मला आनंद आहे की तुला तुझी चूक समजली आहे. पण तुला तुझी चूक जरा लवकर समजली असती तर आईला किती आनंद झाला असता. देवाचा न्याय देखील किती अद्वितीय आहे. त्याने एक कुटुंब माझ्याकडून हिसकावून घेतलं आणि मला दुसऱ्या कुटुंबाशी जोडलं. हे बघ, हा माझा मुलगा आणि हे माझं कुटुंब आहे, जिथे मला इतका आदर मानसन्मान मिळाला आहे की हा माझा खरा मुलगा नाही असे मला कधी वाटलेच नाही. तेव्हा रोहन म्हणाला, अरे वा, मला पण माझ्या बाबांसोबत आज काका पण मिळाले. काका, तुम्ही पण आमच्यासोबतच राहायचं. विलासरावांच्या डोळ्यामध्ये आज वेगळीच चमक होती. ज्या देवावरून त्यांचा विश्वास उठला होता आज त्याच देवावर त्यांचा विश्वास कितीतरी पटीने वाढला होता. त्यांना समजलं होतं की देव आपल्या चांगल्या आणि वाईट कर्मांचं फळ या जन्मातच देतो. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.